नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वेश्वर हा आपल्या डोक्याला पिस्तूल लावून गुंजाला म्हणत असतो की तू गोळी चालव, कारण निदान या क्लेशातून तरी माझी कायमची सुटका होईल. तेव्हा गुंजाही ती बंदूक बाजूला फेकून देते आणि रडतच रागाने सर्वेश्वरला विचारते की का का माझ्या आईला तू असे सोडून गेलास, का माझ्या आईला तू दुःखाच्या खाईत लुटून गेला, का केलेस तू असे, याचा जाब विचारू लागते. सर्वेश्वरला म्हणते की तुझ्या एका चुकीमुळे माझ्या आईला आयुष्यभर वर मान करून जगता आले नाही. घरामध्ये एकही दिवस असा गेला नाही की कडू आजीने माझ्या आईला बोल लावला नाही, कारण तिने माझ्यासारख्या बिना बापाच्या मुलीला जन्म दिला म्हणून माझ्या आईला हा सर्व त्रास सहन करावा लागला. माझ्या जीवाची आणि तुझ्या चुकीची शिक्षा माझी आई आयुष्यभर भोगत आली. तू माझ्या आईला प्रेम नाही तर प्रेमाची शिक्षा देऊन गेलास. मी तर बिनबापाची पोर म्हणून सर्वत्र हिंडले, परंतु माझ्या आईला बिना लग्नाची आई म्हणून तिची किती होरपळ झाली हे तुला काय समजणार. आणि तू मला सांगतो की तू माझा बाप आहे, मग मी तुझ्या सर्व चुकांची माफी करावी का? कुठल्या कुठल्या चुकीला मी तुझी माफी करू, कारण सर्व लोकांनी आम्हाला वाऱ्यावर सुद्धा उभे केले नाही, त्यांची माफी करू का बिना छपराच्या झोपडीमध्ये मोकळ्या आभाळाकडे बघून चांदणे मोजावे लागले त्याची माफी देऊ का? गावामध्ये विहीर असताना सुद्धा तलावामध्ये पाणी भरावे लागले त्याची माफी करू का? का पसाभर धान्यासाठी मायलेकीला दारोदार भटकावे लागले त्याची माफी करू का? माझा बाप आहे मग का आमच्याबरोबर आला नाही दारोदारी कटोरं फिरून फिरण्यासाठी? का डोसक्यावरती हंडा घेऊन तलावावरती आला नाही? पण तू माझा बाप नाही, तू त्या शहरातल्या मृण्मयी ताईचा. आणि तेव्हा गुंजाच्या लक्षात येते की म्हणजे मृण्मयी ताई माझी मानलेली बहीण नाही तर माझी बहीणच आहे. तेव्हा गुंजा बोलायची थांबते. गुंजा म्हणते की आणि साहेबा, तेव्हा गुंजा ही सर्वेश्वरकडे बघत असते. त्यानंतर इकडे सर्वेश्वर आणि बाबळी त्या ग गाडीमध्ये गु गुंजाला किडनॅप करून आणलेले असते, तर त्या गाडीजवळ येतात. तर बाबळी म्हणते की जावई थांबा, आणि ही तीच गाडी आहे की ज्या गाडीमध्ये गुंजाला धरून आणले होते. तेव्हा कबीर आणि बाबळी धावतच त्या रूमकडे येतात. तर गुंजा ही खाली बसून खूप रडत असते. सर्वेश्वर तिच्या डोक्यावर प्रेमाचा हात फिरून तिला जवळ घेतो आणि गुंजाला आपल्या मिठीत घेऊन तिचे डोळे पुसतो आणि गुंजाला सांगत असतो की मृण्मयी गुंजा तुझी बहीण आणि मृण्मयी आणि गुंजा तुझा बाप एकच आहे, तो म्हणजे मी. तर त्याच वेळेस कबीर आतमध्ये येतो आणि हे सर्व ऐकतो, तर कबीरला धक्का बसतो. सर्वेश्वर गुंजाला म्हणत असतो की मीच आहे तो सर्वेश्वर प्रधान. तेव्हा कबीर तर तोंडालाच हात लावतो आणि बाबळी धावतच गुंजा करत येते. तर समोर सर्वेश्वरला पाहून तिला तर धक्काच बसतो आणि तिला सर्वेश्वर बरोबरचे सर्व क्षण आठवतात. सर्वेश्वर सुद्धा बाबळीकडे बघत असतो. तेव्हा सर्वेश्वरला पाहून बाबळी तर खालीच बसते आणि तिला आनंद सुद्धा खूप झालेला असतो. धावतच ती सर्वेश्वर जवळ येते आणि खुश होऊन ती सर्वेश्वरला सांगते की ही तुमची लेक आहे गुंजा. कबीर तर हे सर्व धक्क्यानेच बघत असतो. बाबळी खुश होऊन म्हणत असते की गुंजा ही आपली मुलगी आहे आणि गुंजा हा तुझा बा आहे असे खुश होऊन ती सांगत असते. सर्वेश्वरला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. बाबळी रडतच सर्वेश्वरला विचारते की आओ कुठे होता तुम्ही इतक्या दिवस? मी डोळ्यात तेल घालून तुमची वाट बघत होते, परंतु कुठेही सुद्धा तुमची चाहूल लागेना. रात्रंदिवस मी तुमची वाट पाहिली परंतु तुम्ही आला नाहीत. आपल्या लेकीची काय अवस्था केली जगाने पाहिली का? कुठे होतात तुम्ही? म्हणून बाबळी खूप रडते आणि सर्वेश्वर समोर हात जोडते. तेव्हा सर्वेश्वर बाबळीला जवळ घेतो आणि बाबळी मी तुझा गुन्हेगार आहे, मला माफ कर आणि गुंजाला मीच किडनॅप केले होते हे सांगतो. बाबळी विचारते की तुम्ही कशापायी गुंजाला किडनॅप केले होते? तेव्हा कबीरला तर धक्काच बसलेला असतो आणि कबीर पुढे येतो आणि का केले हे मी सांगतो आणि ते मुलीच्या प्रेमापोटी आणि बाबळीला म्हणतो की जेव्हा तुम्ही घरी होतात त्या फोटोतील मुलगी कोण आहे म्हणजे ती माझी बायको ते विचारले होते, तर मुलगी म्हणजे यांची मुलगी मृण्मयी आणि तिच्या संसारातील अडथळा म्हणजे गुंजा आणि तो दूर करण्यासाठी मामा तुम्ही इतक्या खालच्या पातळीला गेलात का असे सर्वेश्वरला कबीर विचारतो. तेव्हा बाबळी म्हणते की म्हणजे गुंजाचे लग्न हे त्या बहिणीच्या नवऱ्याबरोबरच झाले का? आणि डोक्याला हात लावून देव डोंगरोबा म्हणून खूप रडत असते आणि गुंजाला म्हणते की अगं असे काय नशीब आणले ग तू? आणि रडतच गुंजाला म्हणते की अगं तू फोनवर माझ्याबरोबर किती वेळेस बोलली परंतु तेव्हा तू मला का सांगितले नाही? सर्व काही एकटीने सहन केले ग तू. आणि मला एक गोष्ट सांग की गुंजा तुला माहीत होते की हे तुझे वडील आहेत म्हणून. तेव्हा गुंजा रडतच नाही बोलते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की बाबळी इतक्या दिवस आम्हाला कुणालाच काही माहिती नव्हते, आज तुला बघितल्यानंतर सर्व सर्व माहिती झाले. तेव्हा बाबळी म्हणते की माझ्या लेकीला मी कसे सांभाळले आणि आमचे नशीबच हे वाईट आहे, परंतु तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा तो विचारू का? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माझा भूतकाळ आणि वर्तमान काळ हे दोन्ही माझ्यासमोर उभे आहेत, मी कुठल्या प्रश्नाचे बाबळी काय उत्तर देणार ग? तेव्हा बाबळी म्हणते की मग मी प्रश्न विचारू किंवा नको विचारू? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की तुला हवे ते विचार, परंतु तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे माझं दुर्दैवच असेल. तेव्हा बाबळी म्हणते की तुम्ही डोंगरवाडीला आले होते तेव्हा आपली भेट झाली होती, तेव्हा तुमचे लग्न झालेले होते का? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की हो माझे लग्न झालेले होते. तर ते ऐकून बाबळीला भयंकर राग येतो आणि सनकन ती सर्वेश्वरच्या कानामागे देते आणि त्याची गचंडी धरून तुम्ही मला खूप मोठा धोका दिला, का वागले, का मला इतके फसवलेस याचा जाब विचारू लागते. आणि रडतच गुंजाला म्हणते की गुंजा मी तुला आत्तापर्यंत सांगत आले होते की तुझा बा म्हणजे खूप चांगला आहे, परंतु नाही, त्याने मला फसवले, प्रेमाचे खोटे नाटक त्याने माझ्याबरोबर केले आणि तो आमच्या प्रेमाची निशाणी वगैरे काही नाही म्हणून बाबळी खूप रडत असते. तर गुंजासुद्धा खूप रडते, कबीरला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि सर्वेश्वरला सुद्धा.
सर्वेश्वर म्हणतो की बाबळी, मी तुझा गुन्हेगार आहे, परंतु मी तुला फसवले वगैरे काही नाही. माझं तुझ्यावर प्रेम होते आणि गुंजा आपल्या प्रेमाची निशाणी आहे. बाबळी, तू जिवंत आहे हेच मला माहिती नव्हते. त्या दिवशीच्या त्या आगीमध्ये तू जळून खाक झाली हेच मला समजले होते. तेव्हा बाबळी म्हणते की मग आता कशाला आलात? तुमच्या आठवणीने मी जगत होते, परंतु आता माहीत झाल्यानंतर ते जगणे सुद्धा आता मला मुश्किल झाले. माझ्या पोरीचं वाटोळं करून ठेवले. देव डोंगरोबा आमच्या नशिबात तरी काय लिहिले, म्हणून गुंजा आणि बाबळी खूप रडू लागतात. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की कितीही काही झाले तरी मी कुठल्या तोंडाने तुझी माफी मागू आणि तुम्हाला माफ करू शकणार सुद्धा नाही. परंतु जशी तुझ्या आयुष्याची वाटोळे झाले तसे मी गुंजाच्या आयुष्याचं वाटोळे होऊन देणार नाही. जशी बाबळे तू तुझ्या हक्कापासून वंचित राहिली तशी गुंजा नाही राहणार. तिला तिचा हक्क नक्की मिळेल. ती कबीरची पहिली बायको असल्यामुळे तीच सरपोतदारांच्या घरची पहिली सून आणि ती कबीरची बायको म्हणून त्या घरामध्ये नांदेल. हा माझा सर्वेश्वरचा शब्द आहे. गुंजाला मी तिचा प्रत्येक हक्क मिळवून देईल आणि त्यासाठी काहीही मला करावे लागले तरी मी मागे पुढे हटणार नाही. नवरा म्हणून मी एक तुझे कर्तव्य पूर्ण करू शकलो नाही, परंतु एक बाप म्हणून मला माझे कर्तव्य प्लीज पूर्ण करून दे, म्हणून सर्वेश्वर बाबळीसमोर हात जोडतो. तेव्हा गुंजा म्हणत असते की परंतु मृण्मयी ताई, तर सर्वेश्वर म्हणतो की गुंजा, तिचा कबीरवर हक्क नाही, कारण कबीरचे तिच्यावर प्रेमच नाही आणि प्रेम नसलेला संसार कसा असतो हे बघितले मी. कबीरचे तुझ्यावर प्रेम आहे हे त्याने सर्वांसमोर कबूल सुद्धा केले. मृण्मयीने आता कितीही आखाव तांडव केला तरी त्याचा काही उपयोग नाही. शेवटी तिला हे सर्व मान्य करावेच लागेल. तेव्हा बाबळी म्हणते की परंतु मला हे मान्य नाही. तर सर्वेश्वर म्हणतो की बाबळी, नकार देऊ नकोस. तुमच्यासाठी नाही परंतु माझ्यासाठी हो म्हण, कारण एक संधी दे मला गुंजाचा बाप होण्याची. म्हणून सर्वेश्वर हा पुन्हा बाबळीसमोर हात जोडतो. तेव्हा बाबळीसुद्धा हात जोडते आणि आम्हाला शहराच्या वाटेला जायचे नाही, बाद झाले आता. आणि आता फक्त एकच उपकार करा की तुम्ही आणि जावई माझ्या लेकीच्या वाटेला जाऊ नका, आम्हाला एकट्यांना सोडून द्या. गावामध्ये दर महिन्याला सभा भरते, तेव्हा डोंगरवाडीला येऊन माझ्या गुंजाला कायमची सोडचिठ्ठी द्या. ते ऐकून सर्वेश्वर आणि कबीरला तर धक्काच बसतो. काय बोलावे कबीरला उत्तरच सुचत नाही. तर बाबळी म्हणते की नाही, आता तुम्ही काहीच बोलू नाही. बाबळी म्हणते की गुंजाची आई म्हणून गुंजासोबत संसार करण्याचा हक्क मी तुम्हाला देऊ शकत नाही. बाबळी गुंजाला हाताला धरून तेथून निघून जाते. तर कबीर गुंजा असे म्हणत खूप रडतो. तर सर्वेश्वर हा दबकत पावलांनी घरी येतो आणि सर्वेश्वरला गुंजा बोललेले सर्व बोलणे हे आठवते आणि तो विचार करतो की सर्वेश्वर, त्याच वेळेस तू जर मागे गेला असता बाबळीला शोधण्यासाठी तर हा भूतकाळ तुझ्या मानगुटीवर आज बसला नसता. आज बाबळीने आणि गुंजाने जरी तुला माफ केले तरी तू स्वतःला माफ करू शकणार नाही. आणि हे सत्य समजल्यानंतर पुढे काय, गेली वीस वर्षापूर्वीचे हे सत्य तुझ्या समोर आले आणि आता गुंजाचे पूर्ण आयुष्य हे तुझ्या समोर आहे, त्यामुळे तुला ही जबाबदारी आता स्वीकारावीच लागेल. इतक्या वर्षातून माझी मुलगी मला भेटली, परंतु एक बाप म्हणून मी तिच्यासाठी काहीच करू शकलो नाही, म्हणून सर्वेश्वरला वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे जेव्हा सुबोध कविता घरी येतात तर सुबोध रागाने विजयाला म्हणत असतो की आई, घरामध्ये इतके सर्व काही घडले, एक फोन जर केला असता तर आम्ही लगेच आलो असतो, कुठे आम्ही बाहेर फिरण्यासाठीच गेलो होतो आणि आता घरी आल्यानंतर तुम्ही मला ह्या गोष्टी सांगतात, म्हणून सुबोध खूप रागाने हे सर्व बोलत असतो. रेशीमसुद्धा म्हणत असते की मी तर तुम्हाला कायम नकोशी असते, परंतु मी तर कुठे लग्नालाच गेले होते, तुम्ही इकडे सर्वजण इतक्या टेन्शनमध्ये आणि आम्ही तिकडे एन्जॉय करत होतो. तेव्हा कवितासुद्धा म्हणते की काका काकूंचं ठीक आहे, परंतु आई आणि बाबा तुम्ही तर सांगायला हवे होते. सुबोध रागाने म्हणतो की मी या घरचा मोठा मुलगा आहे की नाही, नाहीतर तुम्ही मला तसे वागवणार नाही का? कबीरला तर मी याचा जाब विचारणारच, त्याने तर एका क्षणात मला परकी करून टाक. भास्कर दादा म्हणत असतात की अरे आम्ही सर्वजण बधीर झालो होतो, काय करावे तेच आम्हाला सुचत नव्हते. तेव्हा अशोकदादा म्हणत असतात की सुबोध, तू कबीर आल्यानंतर त्याला जे विचारायचे ते विचारू शकतो, परंतु आता आपण गुंजायला शोधायला नको का, ती बिचारीला किडनॅप करून घेऊन गेले ते गुंड. कबीर आणि गुंजाची आई गेलेले आहे, परंतु सुबोध तू कधी जाणार? तर सुबोध जायला निघतो, तेवढ्यात कबीर हा रडतच घरी येतो. कबीरला बघून सर्वांना तर धक्काच बसतो. तर कबीर सुबोधच्या मिठीत येऊन खूप रडत असतो. तर हा भाग येथेच संपतो. कबीर घरातील सर्वांना सांगत असतो की गुंजाच्या वडिलांचा शोध लागला. तर सुबोध विचारतो की कोण आहे तिचे वडील, आणि सर्वांना खूप आनंद झालेला असतो. तेव्हा इकडे मृण्मयी समोर सर्वेश्वर सांगत असतो की ग मी मृण्मयी तुला आज एक सत्य सांगणार आहे. आणि सर्वेश्वर हा मृण्मयीला सांगतो की गुंजा तुझी बहीण आहे, माझी आणि बाबळीची मुलगी. माया हे सर्व ऐकते. माया आणि मृण्मयीला तर खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे कबीरसुद्धा ही सर्वेश्वर मामांची मुलगी आहे, सर्वेश्वर प्रधान यांची. तर ते ऐकून मधू घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार? शेवटी गुंजा ही सर्वेश्वरची मुलगी आहे हे सत्य सर्वांसमोर आलेले असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.